धार्मिक तेढ निर्माण केल्यास कठोर कारवाई. अक्कलकोट स्टेशन येथे पार पडली शांतता कमिटी बैठक. अक्कलकोट स्टेशन सण उत्सव साजरा करताना सामाजिक, धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम घेत आनंदमय आणि उत्साहपूर्ण वातावरणात आगामी काळातील येणारे सर्व उत्सव शांततेत पार पडण्याची सूचना अक्कलकोट दक्षिणचे नूतन पोलीस निरीक्षक सुरेश चिलावर यांनी दिली. अक्कलकोट स्टेशन येथील R D M function hall येथे पार पडलेल्या नागणसूर बीट अंतर्गत येणाऱ्या सोळा गावातील उत्सव मंडळाच्या बैठकीत ते बोलत होते. यावेळी सर पोलीस उपनिरीक्षक अमोल माने, जयदेव राठोड, श्रीकांत चव्हाण, काझी श्रीनिवास राठोड, सिद्धाराम सुतार, विजय चव्हाण, यल्लप्पा तळवार, पेंटू पटेल, सुभाष राठोड, बहिरे पोलीस सुभाष दासरी, पोलीस नबीलाल मियावाले आदी उपस्थित होते. पुढे म्हणाले, नियमाच्या चौकटीत राहून मोठ्या प्रमाणात उत्सव साजरा करा. उत्सव काळात सामाजिक धार्मिक तेढ निर्माण होईल असे कृत्य आढळल्यास थेट कारवाई करण्याची बैठकीत तंबी दिली असून त्याबरोबर गणपती बसवण्यासाठी शेड, स्टेज ची व्यवस्था करताना, विद्युत रोषणाई करताना विद्युत स्पार्क होऊन अनुचित घटना घडू नये याकरिता मंडळांनी काळजी घ्यावी आवर्जून सांगितले.
हे लावा, हे ते सगळं माहित आहे, कारण मला जास्त सांगायची गरज नाही तुम्हाला. जास्त ते फारच जण आलो. तुमचं काय सण आहे तुमच्या सणामध्ये बाकी इतर समाज बी सहभागी असले त्याला पण घ्या, असं नाही, सगळे होऊ शकतात, बरोबर आहे. तर मात्र ते त्याचं काहीतरी काहीतरी गावात राजकारण करायचं, कुठलं तरी कुठलं तरी ह्याला देतो, त्याला देतो, त्या समाजाला देतो, हे देतो, ते धंदे करू. ते धंदे केले की मग मी तुम्हीच हा हा मग तुमचं मतच आहे. ध्वनी प्रदूषणचं एक अधिनियम आहे, त्याचा डेसिबल आहे मोजायचं, त्यानुसारच तुम्ही वाजवायचं आहे. त्याच्यावर झाला तर इथं मीटर येते, आपल्याला मशीन आहे ते तुम्हाला माहिती राहू द्या. डीजे डॉल्बीची ध्वनी प्रदूषणाची मशीन आहे, ती मशीनचं माईक लावला तिथे की ती मशीन फिट मागते, फिट टाकते लगेच मागे. तुमचं डेसिबल येतो, डेसिबल आलो की त्याच्यामध्ये गुन्हा दाखल होतो. काय होतं त्याच्यात गुन्हा दाखल होतो. तुमचं पंचावन्न डेसिबल आहे की किती आहे? पंचावन्न पाच पंचावन्न पंचावन्न डेसिबल आहे. पंचावन्न डेसिबल आपल्याकडे दहा डेसिबल डेसिबल वाढून द्या, वाढून द्या. पासष्ट पासष्टच्या डेसिबलच्या वर गेले की सगळे प्रिंट आउट काढा. याचं गणपती विसर्जन झाला की सगळे ती गाड्या लावायची म्हणून कुठं पोलीस स्टेशनला एस टी महामंडळ डेपो आहे, बसेस लागतात कुठे, त्याच्याकडे लावायचं. ते बघा तुमचं काय कसं घेतला काही नाही. आपला सण आहे, त्या पाठोपाठ त्याचं बी सण आहे, त्यांनी बी आपल्यामध्ये सहानुभूती राहावं, आपण त्याच्या सणामध्ये सहानुभूती राहावं. हे देशामध्ये बरेच ठिकाणी चांगली संस्कृती आहे. आता राहिलं आपलं गणपतीचं बस गणपती बसवणे, आणणे, त्याचं हे करणे, देखरेख करणे, सुरक्षा घेणे, हे मंडळाचे जे अध्यक्ष आहेत त्याची जबाबदारी. बरोबर आहे. मूर्ती आणणे व्यवस्थित, कुठं आणता मूर्ती, कुठं आणता? ते एक गाव एक गणपती संकल्पना हे करतात, तर त्यांचं बी एक हेतू आहे गावचा द्या, तसं कुठल्या गावचा हेतू असेल तर कळवा, आपण त्याचं बी काहीतरी हे करूया, आम्हाला त्याचं बेनिफिट मिळत. तुम्हाला ज्याला नॉलेज नाही त्याला हात लावू नये. काय तुमचं एम एस सी बीचं वायर कट होतात, काहीतरी होते आणि कुठं करंट उतरते, काहीतरी अपघात होतो. आता कालच्या याच्यामध्ये पाच जण गेलो होतो कुठे शॉक उतरले, एक लेकरू असतो, एकच जण असतो, चार पाच पाच जण गेलो शॉक लागला, असं चालू आहे त्यांचं. तर असं कुठलंही गालबोट नको, बरोबर आहे. तुमचं जे विद्युत रोषणाई आहे त्याचं स्पार्किंग आहे का, कुठं short circuit, wire leakage, wire cut, कुणाला तुम्ही डेकोरेशन वाल्याला सांगणार त्याचेही वायर बघा चांगले आहेत का, चांगले केले का. लहान लेकरं करतात, कुठं हात मोठे चढते, लहान लेकरं असतात गावातले, कुठलं काही समज नसते त्यांना, काही भान नसते लहान लेकराला. आज काय कुठं हात लावणार, कुठं बघणार, पुन्हा ते तिचं काय ते माहोल वेगळा करावा. ते सगळे सुरक्षा ही जी आहे एम एस सी बीची, ही सगळी आहे तुमची मंडळाचे अध्यक्ष आहे, हे तुमच्यावर जबाबदारी. त्याच्यानंतर तुमचं तुम्ही हे केल्यानंतर एम एस सी बीचे ते कोण ऑपरेटर आहे त्यांनाही जरा बोलून दाखवा, कुठं काय फॉल्ट आहे का दाखवा, काय आहे. सगळी म्हणून ही जबाबदारी ही सगळी तुमच्या मंडळाची, तुमच्या मंडळाच्या तिथे.
आगामी गणेशोत्सव व इतर उत्सवांच्या पार्श्वभूमीवर गणेशोत्सव व ईद ए मिलाद हे सण शांततेत पारंपरिक पद्धतीने साजरे करण्याचे आवाहन अक्कलकोट
धार्मिक तेढ निर्माण केल्यास कठोर कारवाई. अक्कलकोट स्टेशन येथे पार पडली शांतता कमिटी बैठक. अक्कलकोट स्टेशन सण उत्सव साजरा करताना सामाजिक, धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम घेत आनंदमय आणि उत्साहपूर्ण वातावरणात आगामी काळातील येणारे सर्व उत्सव शांततेत पार पडण्याची सूचना अक्कलकोट दक्षिणचे नूतन पोलीस निरीक्षक सुरेश चिलावर यांनी दिली. अक्कलकोट स्टेशन येथील R D M function hall येथे.
Gajanan Udchan, Kiran Chavan, Akshay Pawar, Hanumant Kapse, Nandu Mali, Basavaraj sir Girmal, महांतेश पाटील, प्रकाश शहा, विजय पाटील आदींसह गणेशोत्सव मंडळाचे कार्यकर्ते असंख्य संख्येने उपस्थित होते. यावेळी अक्कलकोटचे पत्रकार गणेश भालेराव यांच्या वतीने नूतन पोलीस निरीक्षक सुरेश चिलावर यांचा सत्कार करण्यात आला.